नमस्कार मंडळी, आज मी निघालोय बर्लिनला. बर्लिनला आपलं एक Marathi मित्र मंडळ आहे, त्यांच्यातर्फे एक संक्रांतीनिमित्त कार्यक्रम होणार आहे. तर त्याच्यात एक स्टँडअपचा शो पण ठेवला आहे, तर तिथे स्टँडअप परफॉर्म करायला चाललोय. चला तर मग सुरुवात करूया. काका हसले, काका हसले, पहिल्यांदा पंधरा मिनिटात काका हसले. Thank you. पंधरा मिनिटानंतर हसले तुम्ही, ते पण घ्या जोकर. अच्छा, तुम्हाला Marathi नाहीत का? मग तुम्ही हसले कशावर? हा, शी is laughing. अच्छा, बायको हसली म्हणून हसले. क्या बात आहे काकू, ट्रेनिंग एकदम परफेक्ट झालंय. हा, मी हसले, तू हसायलाच पाहिजे.